आणि कुठंतरी वेळ काढूपणा हा चाललेला आहे आणि बहुतेक पुढच्या इलेक्शनची वाट पाहतायत. पुढचं इलेक्शन आले की टेंडर निघेल, तिथून पुढे टेंडर निघणार आणि तिथून पुढे काम होणार, म्हणजे अजून 10 वर्ष या भागातल्या जनतेने वाट पाहिजे. मागे आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली या माळशिरस तालुक्यामध्ये गावोगावी जी गावं या योजनेखाली तिथं पदयात्रा काढली गेली. त्या पदयात्रेच्या समारोपातच आमदार साहेबांनी अल्टिमेटम शासनाला, राज्य शासनाला दिलं होतं की 100 दिवसात तुम्ही काम पूर्ण करा, टेंडर काढा. आज 50 दिवस झाले, कोणतीच हालचाल दिसून येत नाही आणि दोघं सातत्याने सगळ्या अधिकाऱ्यांना, मंत्री महोदयांना भेटतोय आणि या भागातल्या जनतेच्या व्यथा मांडतोय, तरी काही फरक पडत नाही या लोकांना. तर यासाठी हा आक्रोश शासनाला कळावा म्हणून आजचा रस्ता रोको आम्ही केला.
केंद्रामध्ये आपण पाठपुरावा करताय, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे. इथले माजी खासदार, आमदार हे भाजपचे होते, त्यांचा पराभव झालेला आहे. नक्की कोण आडकाठी आणतं?
आता आम्ही ते दोघं शोधून काढणार आहे आणि ती सगळी नावं बाहेर काढून जनतेला आणून देऊ आम्ही कोण आडकाठी आणतात.
आपल्यासोबत आमदार उत्तमराव जानकर आहेत. आपण विधानमंडळामध्ये देखील यासाठी आंदोलन केलं.
उत्तमराव जानकर साहेबांचा उत्तमराव जानकर साहेबांचा धैर्यशील मोहिते
नक्की कोण आडकाठी आणतं? स्पष्ट कोण या ठिकाणी आडकाठी आणतं?
नाही, नक्कीच या सरकारला कोणत्या भाषेमध्ये सांगितलं पाहिजे किंवा सरकारची काय अपेक्षा आहे.
पाटलांचा.
आम्ही आता कालबद्ध पद्धतीनं कार्यक्रम ठरवलेला आहे आणि आम्ही पाणी घेण्याची तारीख ठरवलेली आहे. त्यामुळे आता सरकारनं काही वेळ काढोपणा केला किंवा काय वाटेल ते केलं तरी सुद्धा सरकारला जी अपेक्षा आहे, आम्ही एसटी जाळाव्यात, मंत्रालय फोडावं, जे सरकारच्या मनामध्ये आहे हे केल्यानंतर आमचं लक्ष वेधलं जाईल, ते सुद्धा करण्यासाठी आम्ही पाठीमागं पुढे बघणार नाही. आम्हाला जे या ठिकाणी पाणी देण्यासाठी जे करावं लागेल ते करायचं आम्ही ठरवलं.
काय पुढची दिशा आंदोलनाची काय असणार जर पाणी नाही मिळालं?
नाही, नक्कीच आम्ही मंत्रालयावरती सगळे चालून जाऊ. दीपावलीपर्यंत अजून 50 दिवस वाट बघणार आहे. त्यानंतर मात्र सरकारची जबाबदारी राहील की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही या पाण्याचं शिंगुर्णीपर्यंत टेंडर काढल्याशिवाय माघारी येणार नाही.
नक्कीच. तर या ठिकाणी.